होळीच्या दिवशी चुकूनही करू नका ही खालील कामे. आपण माहीत नसताना बरेच आपल्या हातून अशी कामे होतात की त्या दिवशी ही करायची नसतात आणि मग सगळं केल्यावरती पाणी फिरते आणि आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगायला मिळतात. चला आपण बघून घेऊया होळीत काय करावे आणि काय करू नये. होळी हा सण मौजमजेचा, रंगांचा आणि आनंदाचा सण आहे, पण याचे काही ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट सांगत आहे, राहू काळामध्ये होळी जाळू नका. दिवशी राहू काळ कधी आहे हे आपण पंचांगात पाहायचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळाच्या दरम्यान आपण कोणतेही शुभ काम करत नाही, त्यामुळे आपण होळीसुद्धा राहू काळामध्ये जळवायची नाही आहे. त्यामुळे आपल्याला होळीचा जो राहू काळाचा टाईम आहे तो पंचांगात किंवा एखाद्या ब्राह्मणाला विचारून सांगावा. मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये राहू काळ देणार आहे होळीचा, की त्या दिवशी राहू काळात होळी पेटवू शकत नाही. नंतर दुसरा आहे, होळीला कोणते कपडे घालू नये. होळीच्या दिवशी आपल्याला काळे किंवा गडद रंगाचे कपडे घालायचे नाही आहे. होळी हा रंगांचा सण जरी असला, त्या दिवशी वेगवेगळ्या रंगाचे कपडे जरी आपण घालत असलो, पण त्या दिवशी आवर्जून गडद किंवा काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळायचे आहे. होळीच्या दिवशी आपल्याला राग, संताप, भांडणे या गोष्टी टाळायच्या आहेत, म्हणजे संयमी वृत्ती ठेवायची आहे. होळीच्या दिवशी दहनात वाईट गोष्टी जाळल्या जातात, पवित्र शक्ती जागृत केल्या जातात. त्यामुळे या दिवशी भांडण, दारू पिणे, अश्लील गाणे वाजवणे या गोष्टी टाळायच्या आहे. ही एक होलिका माता आहे आणि यामध्ये कचरा चुकूनही टाकू नका. बरेच लोक दहनाच्या वेळी प्लास्टिक, रबर, जुने कपडे, बुटं यासारख्या वस्तू, टाकाऊ वस्तू होलिकेमध्ये टाकत असतात. ही होलिकेची अग्नी ही अतिशय पवित्र अग्नी असते. या अग्नीमध्ये रॉकेल, पेट्रोल, बारूद इत्यादीसुद्धा वापरू नये. म्हणजेच होळी पेटवण्यासाठी तुम्ही रॉकेलचा उपयोग करत असाल तर तेही चुकूनही करू नका, अन्यथा ही देवता नक्की रागवेल. होलिका दहनासाठी आपल्याला नैसर्गिक लाकूड, तूप, हवनाची सामुग्री, शेणाच्या पेंड्या म्हणजेच गाईच्या गौऱ्या इत्यादी वस्तूंचा वापर करायचा आहे. आणि होळी पेटवताना तुम्हाला तुपाचा आणि कापुराचा वापर करायचा आहे आणि अनुसार होळी पेटवायची आहे.